आजच्या स्टोरीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलचे 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, पण त्याच्यासाठी फक्त 1000 सबस्क्रायबरची गरज आहे. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. आता वळूया आपण आपल्या आजच्या या भागाकडे, आजच्या या घटनेकडे. तर पुण्यामधील अलका टॉकीजमध्ये एक डेड बॉडी सापडली. तपासाला सुरुवात झाली आणि महाराष्ट्र शासनाला हादरा बसला, कारण त्यावेळेसचे विरोधी पक्षनेते छगन भुजबळ यांनी raj thakare यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं होतं. महाराष्ट्रात राजकीय वादळ सुरू झालेलं होतं, पण नंतर या प्रकरणाचं काय झालं होतं, हे हत्याकांड नक्की काय होतं, हे प्रकरण नक्की काय होतं, या घटनेची पार्श्वभूमी नक्की काय होती, हे सगळं जाणून घेणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे 23 जुलै 1996. आता या दिवशी पुण्यातील अलका टॉकीजमध्ये एक मृतदेह सापडलेला होता आणि खळबळ उडालेली होती. आता पुणे पोलिसांनी मग तो मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर मग त्या ठिकाणी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे आणि बॉडी जी आहे ती ससून रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आता प्रश्न हा होता की ही बॉडी कोणाची आहे. आता तपासामध्ये असं पुढं आलं की ही मयत व्यक्ती जी आहे ती पुण्याची नाही तर मुंबईची आहे आणि नाव आहे रमेश किणी. आता रमेश किणी जे आहेत ते मुंबईतील माटुंगा या ठिकाणी राहणारे होते. याच ठिकाणी त्यांचा परिवार होता. आता रमेश किणी, त्यांच्या पत्नीचं नाव आहे शीला किणी आणि त्यांना एक मुलगा आहे निखिल रमेश किणी. आता किणी जे आहेत म्हणजे रमेश किणी जे आहेत ते एक छोटे व्यापारी होते आणि फॅब्रिकेशन वर्कशॉपमध्ये ते काम करत होते आणि ते एक फ्रीलान्सर फोटोग्राफर होते. आणि त्यांचा परिवार माटुंगा दादर हा जो भाग आहे त्या भागामध्ये सर भालचंद्र रोड या ठिकाणी लक्ष्मी निवास जे आहे ती ही 3 मजली इमारत आहे. त्या इमारतीच्या तळमजल्यावरच्या एका फ्लॅटमध्ये हे राहत होते. आता ही इमारत जी आहे ती लक्ष्मीकांत शहा या व्यक्तीची होती. आता 23 जुलै 1996 रोजी रमेश किणी यांची बॉडी सापडलेली होती. आता वाटत होतं की बाकीच्या हत्येप्रमाणेच ही सुद्धा हत्या किंवा आत्महत्या असावी. मात्र घटनेच्या दुसऱ्याच दिवशी 24 जुलै 1996ला या घटनेचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली होती. आता पोलीस रमेश किणी यांच्या घरी पोहोचले होते आणि यावेळेस त्यांच्या पत्नी शीला ज्या आहेत यांच्याकडून काही माहिती मिळाली. याच्यामध्ये रमेश जे आहेत ते 23 तारखेला सामना वर्तमानपत्राच्या ऑफिसमध्ये काम आहे म्हणून गेले होते, ते परत आलेले नाहीत आणि त्यानंतर त्यांचा मृतदेहच आढळलेला होता. आता रमेश किणी यांच्या शरीरावरती जास्त खुणा नव्हत्या आणि यामुळे त्यांच्या मृत्यूचं कारण समजू शकत नव्हतं. मात्र पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये इस्केमिक हार्ट डिसीज यानं मृत्यू झालाय असं समोर आलेलं होतं. म्हणजे ते सिनेमा बघायला आले त्याच वेळेस त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. पण प्रश्न अनेक होते. एक म्हणजे रमेश किणी हे मुंबईमध्ये होते, मग ते पुण्यामध्ये कसे काय पोहोचले? 2, ते गूढरित्या इंग्लिश चित्रपट पाहायला का जातील? त्यानंतर आपण सामना कार्यालयात चाललो आहोत हे त्यांनी त्यांच्या घरच्यांना सांगितलं होतं, पण ते पोहोचले होते मात्र पुण्यामध्ये, हे कसं काय?
दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मुसळधार पाऊस पडत होता. एशियाड आणि इतर गाड्या ज्या आहेत त्या बंद होत्या, रेल्वेसुद्धा बंद होते. मग रमेश किणी पुण्यामध्ये कसे पोहोचले असे अनेक सवाल या ठिकाणी निर्माण होत होते. याच्यामध्येच एक राजकीय धमाका झालेला होता. रमेश किणी यांच्या हत्येच्या दुसऱ्या दिवशी रमेश किणी यांच्या पत्नी शीला किणी यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळेस तत्कालीन विरोधी पक्षनेते छगन भुजबळ उपस्थित होते आणि यांनी खळबळजनक दावा केलेला होता. रमेश किणी यांनी आयुष्यात कधीही इंग्रजी सिनेमा पाहिला नव्हता, मग ते तिकडं का जातील? आता यावेळेस शीला किणी यांनी या हत्या प्रकरणामध्ये raj thakare यांचा सहभाग असल्याचं म्हटलं होतं. आता शीला किणी जे आहेत तर त्यांनी सांगितलं की ही जी इमारत आहे ती इमारत लक्ष्मीकांत शहा या बिल्डरची आहे आणि त्याला या ठिकाणी रिकन्स्ट्रक्शन करायचं होतं आणि याच्यासाठी त्यानं सगळ्या लोकांना खोल्या खाली करायला सांगितलं होतं. आता यावेळेस सगळ्यांनी ते मान्य केलं, पण रमेश किणी जे आहेत त्यांनी या गोष्टीला नकार दिला. आता वास्तविक पाहता ही जी बिल्डिंग आहे ती पागडी पद्धतीची होती. पागडी पद्धत म्हणजे याचा मालक वेगळा होता, पण यावरती भाडेकरूंचा सुद्धा हक्क होता आणि त्यांच्या परवानगीशिवाय काहीही करता येत नव्हतं आणि रमेश किणी हे परवानगी देत नव्हते, त्यामुळे बिल्डर आणि किणी यांच्यामध्ये वाद होत होता. आता त्यांच्याकडून मग यांना दमदाटीसुद्धा सुरू झालेली होती. लक्ष्मीकांत शहा, त्यांचा मुलगा सुमन शहा आणि अजून एक सहकारी आशुतोष राणे हे त्यांच्यावरती दबाव टाकत होते आणि आपल्या पाठीशी raj ठाकरेंचा हात आहे असंही ते दबाव टाकणारे बोलत होते, धमकी देत होते. आणि शेवटी पती raj thakare यांना भेटायला सामना कार्यालयामध्ये गेले आणि त्यानंतर ते परत आले नाहीत. अशा स्वरूपाचे आरोप जे आहेत ते पत्नीनं केलेले होते. आता संशयाची सुई ठाकरे कुटुंबातील एका व्यक्तीकडे वळलेली होती आणि भर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एका मोठ्या राजकीय नेत्याचं नाव घेतलेलं होतं. आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाला यामुळे हादरा बसलेला होता. आता या प्रकरणामध्ये सपोर्ट करण्यासाठी, आधार देण्यासाठी समाजसेविका पुष्पा भावे आणि मृणाल गोरे या पुढं आलेल्या होत्या. आता त्या काळामध्ये raj thakare हे उगवतं नेतृत्व होतं, उभरतं नेतृत्व होतं आणि आता त्यांची चौकशी सुरू झाली होती. राज्यात एकाच वर्षापूर्वी शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये आलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार चालू होतं. पहिल्यांदाच युतीचं शासन आलेलं होतं. सत्तेचा रिमोट हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे होता आणि युतीच्या संपूर्ण सत्तेवरती बाळासाहेबांचं नियंत्रण असताना या बाळासाहेबांच्या कायमसोबत असणारे, त्या म्हणजे त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे कमी आणि raj thakare जे आहेत पुतण्या ते जास्त राहायचे. आणि त्यावेळेस राज यांचं वय केवळ 28 वर्षाचं होतं. एक तरुण नेतृत्व होतं. शिवसेनेचे विद्यार्थी सेनेचे ते अध्यक्ष होते आणि सेनेच्या कोणत्याही सभेमध्ये सावलीप्रमाणे बाळासाहेबांच्या बरोबर तिथे असायचे आणि शिवसेनेचा भविष्यकाळ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्यांनीसुद्धा स्वतःच्या कष्टानं त्यांची ओळख निर्माण केली होती. पण याच raj thakare यांच्याभोवती संशयाचं वातावरण निर्माण झालेलं होतं आणि राज जे आहेत ते प्रसिद्धीच्या शिखरावरती होते आणि त्याच काळामध्ये ते एका मोठ्या वादामध्ये सापडलेले होते. आता दुसरीकडे विरोधी पक्षामध्ये राजकीय आघाडीवरती छगन भुजबळ, सामाजिक कार्यकर्त्या पुष्पा भावे यांनी सगळं रान उठवलेलं होतं, रान पेटवलेलं होतं, प्रकरण तापलेलं होतं आणि याच्यामध्ये राज यांची चौकशी सुरू झाली होती. आता पुणे पोलीस तपास करत होते. नंतर हा तपास CIDकडे देण्यात आला होता आणि नंतर या तपासाची चौकशी CBIकडे गेलेली होती. आता असं म्हणतात की यावेळी raj thakare यांना या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी बाळासाहेबांनी तत्कालीन पंतप्रधान HD Deve Gowda यांचीसुद्धा मदत घेतलेली होती. आता raj thakare CBI चौकशीला सामोरे गेले, विविध पातळ्यांवरती त्यांचा तपास करण्यात आला होता, पण कोणताही ठोस पुरावा समोर आलेला नव्हता किंवा raj thakare यांच्या विरोधात कोणताही पुरावा नव्हता. आणि त्याच्यानंतर मग पुराव्याअभावी raj thakare यांची रमेश किणी प्रकरणामधून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली होती. आता महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी आणि राज्य शासनाने raj thakare यांना क्लीन चिट दिलेली होती. पण raj thakare यांना या प्रकरणामुळे प्रचंड झळ सोसावी लागली होती. राजकारणामध्ये ते मागं फेकले गेले होते आणि यानंतर उद्धव ठाकरे यांचा राजकीय उदय झालेला होता किंवा उदय व्हायला सुरुवात झाली होती. आता या किनी प्रकरणामध्ये राजसाहेब तर त्यातनं बाहेर पडले, पण त्यांचं राजकीय कारकीर्द जी आहे तिला ब्रेक लागलेला होता. आता या प्रकरणामध्ये नंतर पुढं काय झालं होतं तर अनेक वर्ष ही केस चालली होती. आता लक्ष्मीकांत शहा, त्यांचा मुलगा आणि त्यांचा सहकारी हे दोषमुक्त झाले होते. काहीही सिद्ध होऊ शकलं नाही आणि बरीच वर्ष आपल्या हक्कासाठी लढा दिल्यानंतर शीला किनी ज्या आहेत त्या आजारी पडल्या आणि 2011मध्ये त्यांचाही मृत्यू झाला होता. आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा एकुलता एक मुलगा निखिल जो आहे त्यानं भारत देश सोडला आणि तो अमेरिकेमध्ये निघून गेला होता. आता त्या जागेचं काय झालं तर काही वर्षापूर्वीच ही वादग्रस्त जागा जी आहे ते लक्ष्मी निवास ते पाडण्यात आलं आणि त्याची रिडेव्हलपमेंट करण्याची जबाबदारी मातोश्री रिअल्टर्सवरती देण्यात आलेली होती. आता या प्रकरणामधले काही मुद्दे अजून प्रकर्षाने समोर येतात. एक म्हणजे किनी यांच्या बॉडीचं ससून या ठिकाणी पोस्टमार्टम केलं होतं. आता यावेळेस त्यांचा रिपोर्ट आलेला म्हणजे पोस्टमार्टमचा आलेला रिपोर्ट आणि मुंबईमध्ये आल्यानंतर दुसऱ्यांदा पोस्टमार्टमची मागणी हे शीला किनी यांनी केली होती आणि डॉक्टर दीक्षितांच्या मदतीनं घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयामध्ये हे पोस्टमार्टम करण्यात आलं होतं. पण पुण्यातलं पोस्टमार्टम आणि मुंबईचं पोस्टमार्टम यांच्यामध्ये फरक आढळत होता.
त्याचबरोबर ती मृत्यू झाला त्यावेळेस अलका टॉकीजमध्ये जॉन ट्रॅव्होल्टचा ब्रोकन ॲरो नावाचा चित्रपट चालू होता, नाईट शो त्याचा चालू होता. आता रमेश किणी जे आहेत हे 23 जुलै रोजी संध्याकाळी सामना कार्यालयात गेले होते. तत्पूर्वी म्हणजे सामना कार्यालयात जाण्याच्या अगोदर ते सांगलीचे स्वातंत्र्य सैनिक जे होते बापूसाहेब लाड यांचे सुपुत्र ॲडव्होकेट प्रकाश लाड यांना भेटले होते आणि तिथंच त्यांनी वकिलांना पत्र दिलं होतं आणि याच्यामध्ये लक्ष्मीकांत शहा आणि सुमन शहा हे आपल्याला मानसिक त्रास देत आहेत असं सांगितलेलं होतं. तर अशा प्रकारचं हे रमेश किणी प्रकरण होतं. आता या प्रकरणाचे अनेक कांगोरे समोर येतात, अनेक गोष्टी समोर येतात, अनेक गोष्टी समोर यायच्या राहिल्या पण असतील, पण या बाबतीत तुम्हाला जर काय माहीत असेल, तुम्हाला काय वाटत असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.